नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यात आमदार कॉम्रेड विनोद निकोले डहाणू विधानसभा यांच्या सौजन्याने डहाणू व तलासरी तालुका क्रीडा महोत्सव 2025 चे उद्घाटन. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विक्रमगड विधानसभा माननीय माजी आमदार सुनील भुसारा यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन खेळाडूंचे मनोबल वाढविले व या कार्यक्रमाचे उद्घाटन डहाणू विधानसभा आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांनी केले. या क्रीडा महोत्सवात कबड्डी, चित्रकला, बेचकी, खो खो, rope skipping, volleyball, throwball, skating, cricket, बुद्धबळ, महिला क्रिकेट, कॅरम, नृत्य स्पर्धा, रसीखेच, गोळाफेक, थाळीफेक, लंगडी, लगोरी, विटू दांडू, 100 मीटर धावणे असे एकूण 27 खेळ होणार आहे. दिनांक 4 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी 2025 असे चालणार आहेत. या क्रीडामध्ये जिल्हा परिषद शाळा, आश्रमशाळा, शासकीय आश्रमशाळा, माध्यमिक आश्रमशाळा, डहाणू व तलासरी तालुक्यातील 46 शाळांनी सहभाग घेतला आहे. या कार्यक्रमाला जिल्हा सदस्य काशीनाथ चौधरी, शैलेश करमोडा, डहाणू सभापती प्रवीण गवळी, तलासरी उपसभापती कॉम्रेड नंदकुमार हाडळा, तलासरी नगरपंचायत नगराध्यक्ष कॉम्रेड सुरेश भोये, महिर शहा, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना संजय कांबळे, तानाजी काकडे, उज्ज्वला दामसे, प्रदीप लिमये, तन्मय बारी, वरुण पारेख, शमी पिरा, माकप तालुका सेक्रेटरी कॉम्रेड रडका कलांगडा, कार्याध्यक्ष कॉम्रेड चंद्रकांत घोरखना, राजेश खरपडे, दसू रडे, विजय बोधले, डहाणू तहसीलदार सुनील कोळी, गटविकास अधिकारी श्रीमती पल्लवी सस्ते, बांधकाम उपअभियंता अजय जाधव, पोलीस प्रशासन व क्रीडा शिक्षक विक्की कुवरा व त्यांची टीम, विद्यार्थी वर्ग, पंच आयोजक कुशल राऊत, राजेश दळवी, कमलेश राबड, धनेश अकरे इत्यादी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. रिपोर्टर IndiaNews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघ ची रिपोर्टर.